श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर इथे आज गणेश चतुर्थी होती, म्हणजे गणपतीची स्थापना होती, तर त्यासाठीच मी तयार झाले होते. आणि त्यानंतर इथे गणपती वगैरे आणून ठेवला होता आणि तुम्ही वातावरण तर बघू शकता, खूप छान झालं होतं. आणि महालक्ष्मीचं फराळही बाकी होतं, स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर फराळ केला आणि हे छोटंसं आम्ही डेकोरेशन केलं होतं. तर त्यानंतर जे काही आपली गणपतीसाठी लागणारी तयारी आहे, म्हणजे कळस मांडण्यासाठी, तर तोच तांब्या इथे मी तयार करत होते आणि मस्त हळदी कुंकाने रेडी केला. त्यानंतर दीप प्रज्वलित, आपण मोठी मूर्ती आणतो बघा, तर मोठ्या मूर्तीची काही आपल्याला अभिषेक करता येत नाही, तर त्यामुळे आपल्या देवघरात जी मूर्ती होती ना त्यावरच मी अभिषेक वगैरे केला. तर इथे माझा दह्यानी आणि दूध म्हणजे पंचामृत याने मी अभिषेक घातला, पाण्याने अभिषेक घातला. आणि त्यानंतरच जी काही आपली मोठी मूर्ती आपण आणतो गणपतीची, त्याची स्थापना करायची असते, तर ती मी करत होते. आणि इथे जे डेकोरेशन वगैरे केलं तिथेच मस्त रांगोळी वगैरे काढली आणि छोटीशीच रांगोळी काढली. त्यानंतर इथे आम्ही दोघंही पूजा करत होतो गणपती बाप्पाची. गणपती बाप्पाची पूजा वगैरे झाली, कारण की आता आरती करायची होती. आणि गणपती बाप्पा, आमचे गणपती बाप्पा बघा तुम्ही किती छान दिसता आहेत. तर इथे आम्ही आरती वगैरे केली. आरती झाल्यानंतर डेकोरेशन आणि ते गणपती बाप्पा घरात आल्यानंतर इतकं सुंदर वाटत होतं, म्हणजे इतकं छान वाटत होतं ना, एकदम वातावरण प्रसन्न होऊन गेलं होतं. आणि मला असं वाटतं की डेकोरेशन तर होतं पण राडाच खूप होतो, तर तो आवरला. श्री स्वामी समर्थ.